सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आपले झाड आपली सावली या उपक्रमाअंतर्गत nashik रोड येथील विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या हस्ते आज दिनांक 12 जून रोजी दुपारी 2 वाजता वृक्षारोपण झालंय. अप्पर आयुक्त अरविंद लोखंडे, तहसीलदार स्मिता पागेरे, सहाय्यक आयुक्त मनोज चौधरी, महसूल अधिकारी महेश शहाणे, संतोष तरटे, महसूल सहाय्यक जितेंद्र बैरागी, संदीप भोळे यांनीही वृक्षारोपण केले. कार्यक्रमाचे संयोजन बीइंग कॉमन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विक्रम कदम, ड्रीम ग्रीन पेट्रो केमचे संचालक हर्षद निकम, गुरमीत सिंग, प्रवीण शेट्टी, सागर धात्रक, मंगेश लवटे, विकी नालकर, अतुल सोनी, हर्षल नामदे यांनी केले. पर्यावरणासाठी nashik शहर आणि तालुक्यात आपली झाडं आपली सावली या उपक्रमाअंतर्गत येत्या 4 महिन्यात 1 लाख झाडे लावण्याचा आणि 5 लाख बीजरोपणाचा उपक्रम होणार आहे. विक्रम कदम यांनी सांगितले की या उपक्रमात ग्रामपंचायती, शाळा, महाविद्यालय, ट्रेकिंग ग्रुप्स आणि विविध किल्ल्यांवरील बीजरोपणाचा समावेश आहे. हरित nashikच्या संकल्पनेला चालना देण्यासाठी आणि पर्यावरण संरक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम असून बीइंग कॉमन संस्था, ड्रीम ग्रीन पेट्रोकेम आणि maharstra प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रयत्न करत आहेत. हा उपक्रम स्पर्धात्मक स्वरूपाचा असून पुढील वर्षी सर्वाधिक झाडांचे संवर्धन करणाऱ्या ग्रामपंचायतींना 20,000 ते 1 लाखांपर्यंतची पारितोषिके देण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे nashikच्या हरित क्षेत्रात वाढ होईल, जैवविविधता जपली जाईल आणि स्थानिक समुदायांमध्ये पर्यावरण जागृती निर्माण होईल. विशेषतः किल्ल्यांवरील बीजरोपणामुळे डोंगराळ भागात हिरवळ वाढण्यास मदत होईल. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
Dream green Petrochem private limited कंपनीचा संचालक या नात्याने आणि nashikचा एक रहिवासी म्हणून मी जो अनुभव घेतला, गेल्या बरेच वर्षांपासून nashikचं वातावरण 35-36च्या पुढे जात नव्हतं, परंतु यावर्षी वातावरण 42-43ला गेलं आणि सहज एक मनात कल्पना आली की nashikमधलं वातावरण का खराब होत आहे, तर त्याचं कारण असं की nashikमधले झाडं कमी होत आहेत. मग आम्ही ह्यावर्षी एक संकल्प केला की दरवर्षी आपण आता ही एक वृक्षदिंडी चालू करू. वृक्षदिंडी म्हणजे या दृष्टीने की nashikमध्ये दरवर्षी आपण 1 लाख झाडांचं रोपण करायचं आणि 5 लाख बीज रोपण. तर त्यासाठी आम्ही आयुक्त कार्यालय, त्यानंतर CP office, सगळ्या अधिकाऱ्यांना भेटलो आणि सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. आम्ही आमच्या कार्यक्रमाची सुरुवात 5 तारखेपासून रामशेज किल्ल्यापासून चालू केली आहे आणि आजचा आमचा दुसरा कार्यक्रम आहे आणि यामध्ये सर्व सरकारी अधिकारी आणि ऑफिसर्स आम्हाला खूप चांगलं समर्थन आणि सपोर्ट करतायत. येणाऱ्या काळात प्रत्येक nashikच्या नागरिकांनी मी आव्हान करतो, ज्यांना लागेल त्यांनी झाडासाठी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही त्यांना झाड देऊ. फक्त झाड देताना एक काळजी घ्यावी, देताना एक काळजी घेतली जाईल, घेणाऱ्या व्यक्तीचं नाव आणि पत्ता घेतला जाईल आणि जेणेकरून झाड लावल्यानंतर त्याचा फोटो आम्हाला लागेल, की जेणेकरून त्या झाडाचं संगोपन झालं पाहिजे, हा आमचा दृष्टिकोन आहे. आणि येत्या 10 वर्षात आपण nashikला परत स्वच्छ nashik बनवू आणि सुंदर nashik बनवू आणि हरित nashik बनवू, हा आमचा संकल्प आहे. धन्यवाद.
विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी माननीय विभागीय आयुक्त प्रवीणजी गेडाम साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
खऱ्या अर्थानं 1 लाख झाडं आणि 5 लाख बीजरोपणाचा कार्यक्रम हा प्रायोगिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा वाटतो आणि त्याचं संरक्षण आणि संवर्धन व्हावं यासाठी आमचे सर्व प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून आपण करत आहोत. आणि ह्या वर्षी आपल्याकडे आदरणीय हर्षद निकम, ड्रीम ग्रीन पेट्रोकेमिकलचे संचालक यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम जवळजवळ संपूर्ण शाळा, महाविद्यालय, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद असेल, आदरणीय CP साहेब, पोलीस कमिशनर हे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्याला शुभेच्छा देत आहेत आणि तेही या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत आणि सर्वच शाळा महाविद्यालय या ठिकाणी सहभागी होणार आहेत. एक चांगला आणि मोठा कार्यक्रम हा याच वर्षी नाही तर प्रत्येक वर्षी असणार आहे आणि ड्रीम ग्रीनच्या मार्फत त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्या ठिकाणी ती झाडं लावण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. ज्या ग्रामपंचायता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लावतील परंतु त्या संवर्धित करतील अशा ग्रामपंचायतीला 1 लाख रुपये चं प्राइज, त्याचप्रमाणे 2 नंबरला जे लोक झाडं जगवतील त्यांना 50,000चं आणि 3 नंबरला जे झाडं जगवतील त्यांना 20,000चं जे प्रशस्तीपत्रकासह त्यांना या ठिकाणी देण्यात येणार आहेत ड्रीम ग्रीनच्या वतीनं. मी या ठिकाणी आदरणीय आयुक्त साहेबांचे त्याचप्रमाणे सर्वांचेच सर्व अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कार्यालय परिसरामध्ये ड्रीम ग्रीन पेट्रोकेम आणि बीइंग कॉमन या दोन संस्थांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला. महाराष्ट्र शासनाचे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचे पण निर्देश आहेत आणि आपण सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणावर झाडं लावणं ही काळाची गरज आहे. तर त्याचा एक छोटासा खारीचा वाटा म्हणून आज आमच्या या कार्यालयात हा कार्यक्रम झाला आहे. हा फक्त पहिला टप्पा आहे, याच्यानंतर हे झाडं जगवणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. मी आजच्या या कार्यक्रमासाठी प्रायोजकांना विशेष आभार व्यक्त करतो प्रायोजकांचे, आणि आपण अशा पद्धतीचे उपक्रम कायमस्वरूपी चालू ठेवू अशा पद्धतीचंही मी एक निवेदन या निमित्ताने समस्त नाशिककरांना करतो.